ती ठेवायचं आणि ज्याला कळ्या वाळलेल्या आहेत त्या ती शेंड हे कर, कट कर. आज ऊन आहे जरा. कहाणी सुनो जुबानी सुनो. तर चला काय चहा चहा लय झाला आहे, जरा कमी करू ना, कोणाला लागला तर पित थोडासा, मला एवढा नको, पित्त होतंय. चहा बिस्किट खाऊया, मग नंतर आपलं भाजी निवडत बसायचं. आणि भाज्या काय भाजीला करायचं काय नाही करायचं हे आपलं निवडत बसायला लागतंय. जरा चहा पिऊन निवडत बसायचं.
धियो यो नः प्रचोदयात्. Thank you God. Good morning. Good morning. Ramdev बाबाची टिक्की.
या या
हळू.
खरड्याचा ठसका उठा. आता चपात्या झालेल्या आहेत त्या, सगळ्यांचा चहा झालाय. आणि आता इकडं देवपूजेचं बघा किती सुंदर सूर्य छान काढलं एकदम मस्त. आणि पूजाला फुलं चढवले ना, आणि जरा पूजाला म्हणजे मस्त वाटतंय देवाऱ्यात. फुलं नसली तर मग देवाऱ्यात एकदम सुनं सुनं लागतंय. त्यामुळे फुलं सगळ्या प्रकारची मी लावल्यात फुलं. आता शेतात पण तसंच चालू आहे माझं की सगळ्या प्रकारची एक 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 कांड्या लावायच्या. चला आता नंतर आणि दाखवतो तुम्हाला.
ही भेंडी शेतातल्या शियाला ठेवा डब्याला आणि पालक आता गरगरीत शिजू घाला कुकरमध्ये
<laughs> गरगरीत का पालकचे गरगाटा का आमटी काय करा.
आणि मग नंतर मिरच्या करा मग.
हे बघा एवढ्या काल आधी एकदा आणल्या होत्या तोडून आम्ही, नाही मीच झाले आता.
शिदी तिकडं कुकरला लावा.
आधी एकदा भेंडी आणली होती शेतात ना, थोडीशी होती ती, दोन तीन दिवस राहिलो होतो ना आम्ही त्यावेळेला. आणि आता काल गेलो बी धने विने लावायला, तर त्यावेळेला बी एवढी मिरची हे आपली भेंडी निघाली. तर म्हणलं सियाच्या डब्यापुरती होत्या, सियाला किती लागते एवढ्या एवढ्या डब्यात झाले म्हणजे झाले. तर सियाला भेंडी लय आवडत्या म्हणून हे बघा सियासाठी म्हटलं तेवढी निघाली तर तेवढी जाणूया कवळी कवळी. नंतर मोठी झाली मग तशीच पडून राहत्या, कोण खात पण नाही आणि ती खाऊ पण वाटत नाही. आणि हे बघा काल पपई मी बाहेर काढून ठेवली होती, ह्यांना म्हणलं चिरून खाऊन घ्या सगळेजण एक एक फोड, तर खाल्ली नाही बघा मी शेतात गेल्यामुळं. मी काय करते, फळं आणली ना तर आधी त्यांना लगेच आणल्या आणल्या स्वच्छ धुवून सगळ्यांना तुकडं करून का नाही जास्त चिरून साल काढून बिया काढून व्यवस्थित सगळं करून दिलं ना काट्याचे चम्मच देऊन, मग ते पटापट खाऊन मोकळे होत्यात. आता फळ फ्रूट आणलं तरी बी त्यांना व्यवस्थित धुवून धावून चिरून द्यायला लागते तर खात्यात, नाही तर खात नाहीत. मग त्यामुळे मी काय करते, जास्त आणायच्या भानगडीत पडत नाही. आणलं तर हातच्या सात खाऊन मोकळं करायला होती, त्यांना देऊन मोकळं करते. की काय होतं, नाश झालं म्हणजे नको वाटते. आपण बाजारातनं सगळं एक एक रुपया देऊन आणायचं, एक रुपया कमी असला तर आपल्याला फळ मिळतंय का सांगा. ज्यांनी जेवढ्याला म्हणलंय तेवढ्याला आपल्याला ते पैसे देऊन आणायला लागतात फळं.
तर असा पोरांनी आता बघणार मी आत चांगले कडक आहे अजून, चांगले असले ना तर वरनं साल काढून आतनं गाभा ग गर घ्यायचा आणि खाऊन मोकळं व्हायचं. तर आता हे बघा पालक शेतात आणलेले त्या दिवशी, तीन दिवस राहिलो होतो ना, तर आज निवडले. आता पालकची आमटी करते. हे बघा मिरच्या आहे त्या, मिरच्या ही विकत आणलेल्या आहे त्या, अर्धा किलो मिरच्या आहे त्या. तर आता ह्याचा खरडा करायचा. तर आधी पालक लावून घेऊया आमटी करायला आणि मग करूया. चला हे बघा, आणि इकडं बघा आता तुम्हाला दाखवते काय आहे. हे बघा इथं पण हे मिरच्या आणि हे शेतातलंच होतं. हे बघा हे मिरच्या आपल्या या तिथं थोड्या पोहे करताना खाल्ल्या शेतातल्या ताज्या ताज्या मिरच्या तळून, आणि थोड्या होत्या त्या आणल्या काल. आणि ही भोंगी मिरची बघा. तर चला आता जाऊया. हे बघा असं पपई आपल्या मुलांच्या डोळ्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच डोळ्याला चांगले असत्या. तर असं पपई आणली का नाही बाजारात ना, आणि पपई काही जास्त महाग नसत्या, लय लय तर पन्नास रुपयेपर्यंत असेल. तर असं पपई आणून ना असं सगळ्यांनी खाल्ली तर आपल्या डोळ्यासाठी, आपल्या डोळ्याचा जी कमजोरी येते ना, अशक्तपणा डोळ्याला, ते कमी होऊन जातो रो आणि डोळ्याची रोशनी तेज होते. त्यामुळं पपई मुलांना पण चारत जावा आणि तुम्ही पण खात जावा, छान असते. आपण बेकरीतलं जे खातोय ना, बेकरीपेक्षा फळं आपली चांगली. पेरू असला, पेरू पण असं तुकडं करून जर मुलांना दिला ना बिया काढून, छोट्या मुलांना बिया काढून द्यायच्या आणि असा गर द्यायचा, तर छोट्या मुलांना लहानपणापासूनच फळं खायची सवय लागते आणि बेकरीचं कमी खाताल. आणि बेकरीचं नुकसानदायक आहे आपल्या शरीराला, पण फळं कसे आहेत आपल्या शरीराला चांगले आहेत. हर एका
आपण शेतात मॅगी आणूया.
हां आणूया मुला आणूया. तर हां आणूया.
कसं?
तर चला आता जाऊन आता डाळ शिजले, आता पालकची डाळ ती झालेले. जाऊ का मुला? हां
आज काय काय बनवले?
मी हे बघा आता भात परतला, इकडं पालकची आमटी केली आहे.
हम्म?
हे बघ पालकची आमटी आणि भात लावला आणि इथं खरडा केला.
हा, भात परतला आणि भात. हा, अगं ती कैरी होती, ती चटणी करणार होती ना.
हा अरे कैरी चटणी आता उद्या करते, हा नाही संध्याकाळी करते कैरी चटणी, कारण की आता एवढं टाईमच नाही, मला पाय दुखायला लागलेत माझं, जरा बसणार आहे.
हा, संध्याकाळ करून ठेव. हम्म. आणि तीही पण वाढव नाही आम्रखंड जरा जरा जरा.
हां हां आम्रखंड ते आता ताटात लावताना थांब काढून ठेवतो बाहेर, गार गार खायचं नसतं सर्दी खोकला होतो.
हा, काढून ठेव.
तर अजय दीदी मला पाणी भरून देत होती, ताट वाढून देते. तर दीदी पाणी बघे.
अरे देवा, बिनकामाचं बदनाम.
हा नाही असं नाही की थांब घे. तर पाणी असं वाटताना सोपा असं का असं कसं सोपा?
असं सोपं आत्ता केलं तसं.
हा मग ते म्हणलं सोपं काम करायचं, अवघड करायचं. या काय जेवायला आज लवकर बसले मी, भूक लागली आता म्हणलं जेवण मग बसायचं जरा आराम करायचं. हा खरडा हे बघा खरडा ताज्या ताज्या कोथिंबीर मिरची आणि पालकची आमटी आणि परतल्याला भात घेतलाय मी. आणि चपाती काय घेतली नाही, सकाळ सकाळ मला जात नाही म्हणून थोडंसं घेतलंय. आणि इकडं बघा सियाच्या ताटात काय काय, पापड, आम्रखंड आणि तिला खरडा पण पाहिजे आहे. मला खरडा पाहिजे तुला, शिया पण खाय शिकल्या तिखट झणझणीत. हा.
ठेव.
पालकची भाजी, भात, चपाती.
मला दाखव. मला दाखव म्हणते मी. हे तुला दाखवले की रे. काय खातोयस?
बाबा, एंड करूया आता. तर काय बघा, हे दीदीच्या ॲक्टिव्हिटीज आहे आणि हे दीदी शेत आहे आणि मामा हे खुर्च्या आहे आणि हे पिक्चर आहे बघायला. आता पाऊस आला होता, लगेच गेला, मग लगेच गेला. थोडं आता मी सायकल चालवतो आणि नंतर ठेव सर्वांना भेटतो.
बाय.